नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रेल्वेतच अटॅक, तातडीने मदत तरीही मृत्यू. पाचोरा स्टेशनवर हृदयद्रावक घटना. एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक अत्यंत हृदयद्रावक आणि दुःखद घटना घडली. पटनावरून ठाण्याकडे जाणाऱ्या Pataliputra express या गाडीमध्ये प्रवास करत असताना एका प्रवाशाला रेल्वेतच अचानक अटॅक आला.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
मयत प्रवासी यांच्यासोबत त्यांचे नातेवाईक देखील होते. अटॅक येताच त्यांनी तात्काळ पाचोरा स्टेशन येथे गाडी थांबवून मदतीची मागणी केली. यावेळी ड्युटीवर असलेले डी वाय एस एस अधिकारी यांनी त्वरित परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेतलं आणि G R P F police Bhushan Talvi यांना याची माहिती दिली.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
Bhushan Talvi यांनी तात्काळ अँब्युलन्सला कॉल केला आणि किशोर लोहार यांना अँब्युलन्स घेऊन वेळेवर पाचोरा रेल्वे स्टेशनवर धाव घेतली. संबंधित प्रवाशाला तात्काळ अँब्युलन्सद्वारे ग्रामीण रुग्णालय पाचोरा इथं आणण्यात आलं. मात्र डॉक्टर अमित साळुंके यांनी तपासल्यानंतर दुर्दैवाने त्या प्रवाशाला मृत घोषित करण्यात आलं. वेळेत प्रयत्न झाले, मदतही मिळाली, पण नियतीच्या विरोधात कोणालाच यश येऊ शकलं नाही.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional.
Railway प्रवासात अशा प्रकारच्या आरोग्य आणीबाणीच्या घटनासाठी त्वरित मदतीची यंत्रणा कार्यरत असावी याची ही घटना पुन्हा एकदा आठवण करून देते. पाचोरा स्टेशनवरील पोलीस आणि अँब्युलन्स टीम यांनी वेळेवर मदत केली, पण दुर्दैवी पुढं आलं. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Safe Music List.
धन्यवाद.